मोहोळ तालुक्यातील पूरग्रस्त बाधित शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी तहसीलदार सचिन मुळीक यांनी घ्यावी. तसेच महायुतीचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचे मत मोहोळ तालुक्याच्या दौऱ्यावर असलेले मंत्री भरत गोगावले यांनी मोहोळ तहसील कार्यालय येथे व्यक्त केले आहे. तहसीलदार सचिन मुळीक यांनी पूरग्रस्त भागामध्ये योग्य नियोजन केल्याचे सांगत तहसीलदार यांच्या कामाची दखल घेत कौतुकही यावेळी केले. मोहोळ तहसील कार्यालयामध्ये पूरग्रस्त भागाचा आढावाही त्यांनी घेतला आहे.
आत्ता आपण पाहिलं, आमचे तहसीलदार मुळीक साहेब आणि आमचे पदाधिकारी, सगळे अधिकारी वर्गात इथं बसलेला आहे. थोडा आढावा घेतला आम्ही की वस्तुस्थिती काय, त्यांनी सगळं होतं ते सांगितलं. अगदी चांगलं काम त्यांनी केलेलं आहे प्रत्येकाच्या घरापर्यंत जाण्याचं. तरी पण काही लोक थोडीशी वंचित राहिलेली आहेत, जे आता काही लोकांनी सांगितलं, त्याचे पण आम्ही सांगितलं की त्या सगळ्यांचे जे आता आम्ही सरसकट पंचनामे करायला झाले त्याची सुरुवात केलेली आहे आणि जे बाधित घरं झालेली आहेत आणि काही त्यातून चुकून राहिलेली आहेत तर त्यांना पण त्याच्यामध्ये ॲड करायला सांगितलेलं आहे, जी वस्तुस्थिती आहे ती. आणि माझी जनतेला पण विनंती आहे की जे खरोखर बाधित आहेत त्यांना पुढे घेऊन या, जे बाधित नसतील ते नाहक अधिकाऱ्यांवरती दबाव प्रेशर टाकून कोणी आणू नका, अशी पण माझी विनंती राहणार आहे.
मोहोळहून रजनीश कसबेसह नितीन बनसोडे, एकमत digital, Mohol.
Thanks for watching Ekmat Digital.